सडावाघापूर रस्त्यावरील घाटात तब्बल 300 फूट दरीत कोसळली अल्टो कार. अल्टो कारचा चक्काचूर, वीज वितरण कंपनीचे कर्मचारी जखमी. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाटण शहरापासून काही अंतरावर असलेल्या मावशी गुजरवाडी सडावाघापूर रस्त्यावरील घाटात टेबललँड परिसरात मारुती अल्टो कार तब्बल 300 फूट खोलदरीत कोसळली. यामध्ये वीज वितरण कंपनीचे कर्मचारी शहाजी व्यंकट भिसे, राहणार नवा रस्ता, हे जखमी झाले आहेत, तर अल्टो कारचा पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शहाजी भिसे आपल्या कामासाठी सडावाघापूरच्या रस्त्याने निघाले होते. दरम्यान अचानक त्यांचा वाहनावरील ताबा सुटल्याने त्यांची अल्टो कार बाजूला असलेल्या दरीत जवळपास 300 फूट खोल कोसळली. यात गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला, तर शहाजी भिसे हे जखमी झाले आहेत. गाडी पलट्या खात खोल दरीत पडल्याने गाडीचा चक्काचूर झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस व ग्रामस्थांच्या मदतीने शहाजी भिसे यांना दरीतून बाहेर काढून तात्काळ कराड येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.